छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भंडारवाडी ग्रुप ग्रामपंचायत घाटशेंद्रा, तालुका कन्नड येथील नागरिकांनी सुरमाळपासून घाटशेंद्रा या गावी जाणारा रस्ता ते भंडारवाडी हा तीन किलोमीटर अंतराचा रस्ता त्वरित करण्यात यावा अशी मागणी भंडारवाडी गावातील नागरिकांनी केली आहे. सदरील रस्त्याचे काम मागील बऱ्याच वर्षांपासून झालं नाहीये. शासनाकडे या रोडबाबत वारंवार मागणी करून देखील आजपर्यंत हा रोड करण्यात आला नाहीये. शासनानं या रोडचे काम मंजूर केले असून परंतु ठेकेदारानं हे अद्याप या रोडचे चालू काम चालू केले नाहीये. त्यामुळे या गावातील नागरिकांना रोडअभावी अत्यंत अवघड होऊन बसले. गावातून बाजारपेठेमध्ये ये जा करण्यासाठी हा एकमेव रोड असून सदरील रोड अत्यंत चिखलमय झालाय. नागरिकांना रोडवर चालणं देखील अवघड झालं. या चिखलमय रोडमुळे नागरिकांना अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सदरील रोड रोडवर मोठमोठाले खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना रोडचा अंदाज येत नसल्यानं बरेच अपघात या रोडवर होत आहेत. या खराब रोडमुळे बऱ्याच नागरिकांना आपला जीव गमवावा लागला असून बरेच नागरिक कायमस्वरूपी अपंग झाले आहेत. या रोडमुळे या, या रोडअभावी मुलांना शाळेत जाणं देखील अवघड झालंय. या रोडच्या मागणीसाठी तातीराव भुजंग, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शंकरराव वानखडे, अमृता चौगुले, कृष्णा सहाणे यांनी सदरील रोडची पाहणी करून या रोडबाबत लवकरच शासनाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर रोड बनवण्यात येईल अशा प्रकारे पाठपुरावा करण्यात येईल असं याप्रसंगी नागरिकांसोबत संवाद साधलाय. याप्रसंगी गावातील मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि लहान मुले उपस्थित होते. यावेळी बऱ्याच महिला, पुरुष आणि लहान मुलांनी रोडबाबत संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधी विरोधात रोष व्यक्त केलाय. सदरील रोडचे काम त्वरित करण्यात यावे अशी मागणी शासनाकडे केली आहे. जर लवकरात लवकर रोडचे काम सुरू केले नाही तर गावातील नागरिकांनी दीर्घ आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शासनाला दिलाय. जर याची दखल घेतली नाही तर जलसमाधी आंदोलन छेडण्यात येईल असं नागरिकांनी याप्रसंगी सांगितलंय.
तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे भंडारवाडी इथं गाव आहे. सर्व भंडारवाडी गावाचे नागरिक आहेत. मागील बऱ्याच वर्षापासून जेव्हा मी लहान होतो, लहान म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशीच्या पिरियडमध्ये सुद्धा मी या भागात येत होतो, तेव्हासुद्धा अशीच पायवाट होती, असाच प्रकारचा रस्ता होता. आणि आता बघा, तेव्हापासून तर आता हे दोन हजार पंचवीस आहे, आजपर्यंत या भंडारवाडी गावापर्यंत रोड गेलेले नाही. नक्कीच सरकार कोणाचं बी असो, मला म्हणणं आहे या नाग या देशातील शेवटच्या नागरिकापर्यंत आम्हाला हा देशाचा विकास न्यायचा आहे. यात कुठल्या प्रकारची शंका नाही, या लोकांमध्ये नाराजगी नाही म्हणून, कारण की यांच्या दोन चार पाच सहा पिढ्या बगर रोडच्या गेलेल्या आहे. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला मला चांगलं कळत होतं, मी सत्याहत्तर माझा जन्म आहे आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मला कळत होतं, तेव्हापासून इकडे रोडची मागणी आहे.
म्हणजे घाटशेंद्रा जे गाव आहे त्या गावापासून मधून जो रस्ता येतो सुरमाळा मार्गे भंडारवाडीला जातो, भंडारवाडीहून तळनेरला जातो. आता हा तीन किलोमीटरचा रस्ता, या भंडारवाडी गाव गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तीन किलो तीन किलोमीटर रस्ता आहे. या गावामध्ये किती लोकसंख्या आहे? जवळपास तीनशे ते पाचशे लोक इथं राहतात. मोठ्या प्रमाणात इथं मतदार बी आहे आणि हे लोक ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून मतदान करतात. या लोकांची मागणी आहे की आम्हाला एवढ्या वर्षापासून मागणी आहे, मी स्वतः सुद्धा त्याला साक्षी होतो, कारण माझं सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अस्तित्व पहिल्यापासून राहिलेलं आहे. तर इकडं रोड नव्हता, आज बी रोड नाही आहे. आज यांची मागणी आहे. बरेच आमदार आले, बरेच खासदार आले, बरेच पालकमंत्री आले, बरेच मुख्यमंत्री बदलले, परंतु आम्हाला रोडच भेटत नाही. मी सुद्धा ह्याच वस्तीत याच भागाचा रहिवासी आहे. माझं म्हणणं आहे, हे लोक सहा सहा महिने चिखलात चालतात, इकडे गाडी येत नाही, इकडे यांचं सुखदुःख आहे, या लहान लहान मुलांची शाळा आहे. मग ही ह्या यांना वाली कोण आहे? माझी विनंती आहे की या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहे, या भागाचे जे शासकीय पदाधिकारी आहे, या भागाचे जे तहसीलदार साहेब आहे, या भागाचे जे जिल्हाधिकारी साहेब आहे, यांना विनंती आहे की आम्हाला प्रत्येक माणसाला न्याय द्यायचा आहे. यांच्यापर्यंत विकास गेला पाहिजेत, यांच्यापर्यंत रोड गेले पाहिजेत, यांना सुद्धा शहरासंग आम्हाला कनेक्ट करायचं आहे. तर नक्कीच आपली सर्वांची जबाबदारी आहे, तहसीलदार साहेब आपली जबाबदारी शंभर टक्के की आपण या वस्तीला भेट द्या आणि या वस्तीला भेट देऊन या वस्तीची जी बी अडीअडचण असेल त्या तुम्ही वरपर्यंत पोहोचवा आणि यांना करून द्या. लोकप्रतिनिधीला सुद्धा आमची विनंती आहे, आमदाराला विनंती आहे, खासदाराला विनंती आहे की आपण या वस्तीला भेट द्या, या वस्तीच्या ज्या अडचणी आहे त्या समजून घ्या आणि त्या वरपर्यंत न्या, शासकीय नियमानुसार आम्हाला त्या करून द्या. आताच मी ऐकलं की घाटशेंद्रा ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथं या रोड हा रोड मंजूर झालेला आहे. काही ठेकेदारांना हा रोड घेतलेला सुद्धा आहे, परंतु काम करायचं नाव घेतलं की ते काम करत नाहीये. मग याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार ठेकेदार आहे का शासन आहे का या भागाचे लोकप्रतिनिधी आहे का या भागाचे तहसीलदार साहेब का जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेब आहे का जिल्हा परिषद आहे? कोण आहे याला जबाबदार? आमचा प्रश्न या लोकांना नागरिकांच्या वतीनं की जबाबदार कोण आहे आणि कोण जबाबदारी घेणार आहे? जर जबाबदारी नाही घेणार आहे, हे लोक किती किती वर्ष वाट पाहणार आहे? काही गलत आहे का? चौऱ्याऐंशी पासून हा रोड नाहीये. बघा, प्रत्येकाचं म्हणणं आहे काय अडचणी आहे यांच्या चार चार पाच पाच सहा सहा पिढ्या.
धरणामध्ये आंदोलन करू हे निश्चित सांगतो.
घ्या, क्लोज करा.
धरणामध्ये सर्व उपोषण मांडू, धरणात जाऊ.
आणि याला जबाबदार
शासन जबाबदार राहणार याला रस्त्याला. हा, बांधकाम विभाग याला जबाबदार राहणार.
बघा सर्व बघा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.